हाय हॅलो, तुम्हा सर्वांचं शुभांगीच्या डेली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, मी सोमादादांच्या घरी गेले होते. त्यांच्या भांडणांचे व्हिडिओ वगैरे बघून त्यांना कॉलवर पण बोललो, त्यांना का टेन्शन वगैरे घेऊ. आता काय माहिती, त्यांना आम्ही गेल्यावर तर तसं बऱ्यापैकी बरं वाटलं. आता बाकी त्यांच्या हातात ते मिटवायचे का नाही.
तू का गं नीट ठेवत नाही? मी तुला किती वेळा सांगितले,
अगं ठेवते ना ग
आणि
तू स्वतः स्वतः
चारू.
त्यांच्या भांडणं मिटून आले आणि हे
कशी करतीयस?
अगं ठेवते ना ग
घरी सुरू झाले कीर्तन. काल पण
अगं पण तू आम्हाला
चारू, मी खरंच ठेवते.
त्या दोघींचं कीर्तन आणि आजचं पण त्यांचं कीर्तन.
भाषण देतेस, तू स्वतः बघ.
अगं ठेवते चारू, कशी म्हणते मी ठेवत नाही म्हणून.
तू आमचं म्हणजे तू तुझे कपडे नीट ठेवते का? ठेवते का?
मग ठेवते की.
दाखवू मी आता तुला कसे तू केलेत. आमचे पण कपडे तुझ्या ह्याच्यात मिक्स, आमचे घडी घातले सगळे कपडे विस्कुटून टाकता. मम्मी पण तुझा लाड करते, पप्पा पण तुझा लाड करते, आजी पण तुझी लाड करते. करा करा सगळे तिचाच लाड.
अयो होय होय, काय बोलती, माझंच लाड करते, तुझं नाही का करत?
होय होय.
तुझं मम्मी पप्पा आहेत ना, ते माझे आहेत का? ते माझे फक्त काका काकी आहेत ना, आजी पण तुझी आहे. सगळे आपण एकत्रच राहतो यार. जाऊ दे बाई, तुम्हाला लय कंटाळा असला तर मी निघून जाते.
तू आम्हाला तसंच बोलून मार खायला लावते. मागून आली आणि तिखट झाली.
अगो बाई,
का ग चारू, तसं नसतं बोलायचं. काय तिखट केलं तिने? काय केलं?
ते दरवेळेस तसंच करते, जाते जाते म्हणून सारखं तसंच करते आणि मार खायला लावते.
आणि तू का अशा बोल तू का अशा बोलती?
मी खरंच जाते नाही पण खरंच जाते.
ए थांबाय थांबाय थांब. बघा तर या दोघींच्या कालच्या पासून अशाच भांडणं चालल्या. माझ्या अंशूचं काहीच नसतं मधी, काही करा कशी राहा, पण हे चारूच ना, चारू आमच्या घरात खूप आगाव आहे.
काय एवढीशी आहे पण किती बोलती ग? आ?
तिला खपतच नाही मितालीला लाड केलेला हे केलेलं. ती म्हणती मिताली थोडं जीवती तेव्हा तिला खवळते, कारण मी थोडं जीवन ठेवलं का माझ्या मागं नुसते हात धुवून लागती. ती तुझ्यासाठी तुझ्या काळजीपोटी आम्ही तुला बोलत असतो, अशी राहा तशी राहा, त्याचं वाईट नको मानून घेत जाऊ. आणि मिताली दिदीवर चिडायचं नाही.
पण ती पण तिचं सामान नीट ठेवती का? आता वरती जाऊन बघ की किती कपडे विस्कुटून ठेवलेत.
अंशू काय करतो, त्याचे कपडे माझ्या ह्याच्यात टाकतो आणि तुला वाटतं की तुझे कपडे माझ्या ह्याच्यात आहेत. तू माझे कपडे बघतच जाऊन तुझ्या ह्याच्यात तुझे कपडे असते, तूच ठेवत नाही तुझे कपडे नीट.
पण तुझे कपडे कधी कधी आमच्या कपड्यांमध्ये मिक्स असतात आणि मग आमचे घड्या तुटतात.
जाऊ दे, गबस गबस.
बरं असू दे, ग बस.
पप्पा यायचं पप्पा यायचं टायमिंग झालाय.
ग बसावा.
पप्पा आले ना खूप चिडतील, दोघीवर पण चिडतील. घरी आले आले ही काय किरकिर सुरू लावली म्हणून. शांत बसा. सॉरी बोल मोठी दीदी ना, सॉरी बोल, सॉरी बोल, बोल नाही तर बोल.
नाही. नाही. सॉरी.
मी पण सॉरी.
बर तर बघा, असे माझ्या घरातल्याच एवढ्यांच्या भांडणं माझ्याने मिटत नाही, तर मी काय सोमा दादाच्या यांच्या भांडणं मिटू राहिले. पण माझं कर्तव्य होतं जाऊन बोलायचं. ते माझ्या शेजारी राहिले दोन चार वर्ष. सोमा दादाला यांना तर समजावून सांगितलं. आता बाकी त्यांची मर्जी, त्यांना मिटवायचं नाही मिटवायचं की पुढे असेच वाद चालू ठेवायचे. त्याने चारूला घेऊन, चारूला आणि अंशूला घेऊन तिकडं बाहेर गेलेत स्ट्रीट फूड पाणीपुरी वगैरे खायला. आणि तिथं रोडला खूप गर्दी असते म्हणून काळजी वाटते. आताच हे ऑफिसनं आले, त्यांना घेऊन मी चालले त्यांना घ्यायला. आता मुलांना घ्यायला निघाले. ते तर चिडले तर आले की मला काम लावून दिलं. एवढे स्टॉल हुडकत आलोय आणि बसले तिथं. का रे लगेच यायला म्हणलं आणि एवढा उशीर लावताय तुम्ही?
झालं का खाऊन?
नाही.
मग काय करत होता इतका वेळ?
मंचुरियन खात होतो.
मंचुरियन खा, ही खा. आणि मामांना उपवास आहे, त्यांना उपवास वाढायचा, त्याचं काय? तुमच्यामुळं घेऊन बसायला लागलं मला. बरं करा सुरू.
कशी आहे दाबेली? चांगली आहे का? अंशू, चारू,
मस्त आहे.
मामी.